श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मल्हारी सप्तशती विषयी माहिती आणली आणि आता आपल्याला ती सेवा करण्याची वेळ आलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच घरांमध्ये काय होतं, वडिलांचं मुलांचं जमत नाही, घरामध्ये भांडणं होता, वाद होता आणि त्या घरामध्ये म्हणजे मतभेद होतात आणि कोणालाच कोणाचं पटत नाही, सगळ्यांचे वेगळे वेगळे दिशेने हे असतात, तोंड असतात, असे खूप काही प्रकार असतात, मोठे मोठे संकट येत असतात. तर त्याचं कारण असतं आपले कुलदैवताची सेवा. आणि आपल्याला अति ही दोन तारखेला म्हणजे दोन तारखेला सोमवार, डिसेंबर दोन डिसेंबरला सोमवार आहे आणि त्या दिवशी देव दीपावली दीपावली आहे. आणि या दिवसापासून तर आपल्याला सात तारखेपर्यंत मल्हारीषडरात्र आहे. तर ह्या मल्हारी षडरात्रामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीची काही सेवा करायची. मल्हारी सप्तशतीची सेवा म्हणजे काय, की आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करायची आहे. वर्षातून आपण एकदाच करतो खरं ते, परंतु तसं बघितलं तर दर रविवारी आपण एक मल्हारी सप्तशती पाठ वाचायला पाहिजे. आता हा मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असा आहे, हा तुम्हाला थोडा उलटा दिसत असेल. हा जे आहे हा बाइंडिंगचा ग्रंथ आहे, हा साधा आहे. बघा हे साधा आहे, साधं पुस्तक म्हणजे आहे, आतमध्ये सगळं एकच आहे, फक्त ग्रंथाचे प्रकार दोन आहेत. मल्हारी हा आहे बाइंडिंगचं कवर आहे याचं, हे बघा बाइंडिंगचं कवर आहे आणि अक्षर मोठे आहे, जसे की चष्मा वगैरे असेल त्यांच्यासाठी. आणि हे जे आहे हे आहे साधं कवर आहे, पातळ, आणि अक्षर पण त्याचं नॉर्मल आहे, असं आहे. तर असं असतं, बाकी काही नाही, बाकी मधले सगळे वाक्य रचना वगैरे एकच आहे. तर असे मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे हा. हा आपल्याला सोमवार सोमवारी दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत आपल्याला रोज पाठ करायचे आहे, संकल्पित पाठ करायचे आहे त्याचे. जर आपल्या घरा जर जसं नवरात्रामध्ये आपण देवी नवरात्र असतो, शारदीय नवरात्रामध्ये जसे घट बसवतो, काही काही जणांकडे त्याची प्रथा आहे की याच्यात पण घट बसवतात, खंडेरायाचे घट बसवतात. काही काही जणांकडे आहे तर त्यांनी तशी प्रथा असेल त्यांनी तसे घट बसवावे. परंतु प्रत्येकाने घरा घरातल्या प्रत्येकाने जरी वाचले तरी चालेल, पण जर घरातल्या प्रत्येक नाही वाचू शकला तर घरातल्या कर्त्या पुरुषाने ह्या सात दिवस किती एक दोन तीन चार पाच सहा ह्या सहा दिवसात षडरात्र आहे ना, सहा दिवसामध्ये मल्हारी सप्तशतीचे जितके जास्तीत जास्त पाठ करता येईल तेवढे करावे. सात करावे, एकवीस करावे, सॉरी सात करा, चौदा करा, एकवीस करा, जितके तुम्हाला जास्त करता येईल तितके पाठ करायचे. ह्या सात दिवसामध्ये सेवा करायची.
आणि ही सेवा बघा आपल्या घरातले खूप काही प्रश्न सॉल्व्ह करणार आहे. मग मुलांमध्ये मतभेद असेल, मुलं वडिलांमध्ये मतभेद असेल, जमत नसेल, काही गोष्टींना हे होत असेल किंवा तुमचं बांधकाम असेल ते खूप दिवसापासून चालू केलेले आहे ते होत नाही, म्हणजे ह्या काही ज्या मोठ्या मोठ्या अडचणी असतात ना ह्या आपल्या कुलदेवाच्या सेवेने दूर होत असतात. म्हणून आपण कुलदेवाची सेवा करायची असते. आता जसं बघा कुलदेवीची सेवा आपल्या घरातली कुलस्त्री करते, तिची सेवा लवकर लागू होते, तशीच आपल्या कुलदेवाची सेवा घरातल्या कर्त्या पुरुषाने केलं तर ती लवकर लागू होत असते. म्हणून आपल्याला जर आपल्या घरातले पुरुष करण्यासारखे असेल तर त्यांनी अवश्य करावे, जितके करता येईल तितके करावे. तसे स्त्रिया नाही पुरुष करण्यासारखे असले तर स्त्रियांनी पण केले तरी चालतात. आता आमच्याकडे आमच्या घरचे करत नाही कारण की त्यांना ऑफिसमुळे जमत नाही. ते सकाळी साडे सकाळी दहाला गेले का संध्याकाळी सातलाच येतात घरी, त्यामुळे त्यांना जमत नाही. तर मग मी करते, त्यांना जे फक्त सुट्टीच्या दिवशी त्यांना जमतं ते सुट्टीच्या दिवशी करतात. पण मग असं असतं, मग आपली चालू असते आमची रोज केंद्रात म्हणजे सात सहा दिवस आमच्या केंद्रातच पाठ असतात, त्याच्यामुळे माझी तिथंच होऊन जाते सेवा सामुदायिकमध्ये. तर असं असतं. परंतु तुम्ही सुद्धा केंद्रात तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथं पण सामुदायिक पाठ असेल, नसेल तर तुम्ही तुमच्या घरी करा. तुमचे मिस्टर करण्यासारखे असेल तर तुम त्यांना सांगा, तुम्ही सुद्धा करा. जेवढी आपल्या घरात जास्तीत जास्त मल्हारी महात्म्याचे पाठ होईल तेवढी जास्ती चांगलं असेल. कारण की ही जसं असतं बघा कुलदेवीची सेवा करताना आपली कशी असते, छोट्या छोट्या अडचणी आपले कुलदेवी जसे आपले निवारण करते तसेच मोठे मोठे संकट आपले कुलदैवत करत असतात, निवारण सॉरी कुलदैवत निवारण करत असतात. म्हणून आपल्याला ह्या पिरियडमध्ये आपल्याला खूप काही कुलदेवाची सेवा करायची, जेवढी सेवा करायची तेवढे करू शकता. आणि आता ज्यांना काही म्हणजे आता ज्यांना काही वाच वाचायला जमतच नाही, अक्षरशः शक्यच नाहीये, त्यांचं खूप आहे, तर त्यांनी ना बघा इथं मंत्र आहे, हा खंडेरायाचा मंत्र आहे. ह्या मंत्राचा जप जरी केला ना तरीही चालेल. तो मंत्र तुम्हाला मी बोलून दाखवते थोडासा. मंत्र खंडेरायाचा मंत्र आहे तो रोज आपण त्या याच्यामध्ये जर समजा हे नसेल जमत तुम्हाला तर तुम्ही हा मंत्र सुद्धा आहे ना एक माळ करा तरी तुम्हाला होईल व तरी तुमचा काहीतरी तुमच्याकडनं कुलदेवाची सेवा होईल. मंत्र थोडासा अवघड आहे, तो मंत्र मंत्र मी बोलून दाखवते. तो काय आहे बघा, तो मंत्र जो आहे ना मल्हारी मार्तंडाचा मंत्र आहे, तो सत्तेचाळीस वर्णाचा आहे, म्हणजे सत्तेचाळीस अक्षराचा मंत्र आहे तो. तर मंत्र असा आहे, ओम ह्रीम भ्रूम त्रुम श्रुम भ्रूम ध्रुम प्रियानंद गंगा महाला सभ्या सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय मल्हारे नमः भ्रूम ध्रुम ह्रूम श्रुम त्रुम भ्रूम ह्रीम असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला मल्हारी महात्मा जे हे ग्रंथ आहे याच्यात भेटून जाईल. नाहीतर तुम्ही तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुम्ही गुगलवर डाउनलोड करून घ्या, एका पेजवर लिहून घ्या किंवा मोबाईलमध्ये त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तसा तो मंत्र तुम्ही तुम्हाला जितका जास्तीत जास्त जप करता येईल तितका करा. तुम्ही ऑफिसला जाता आहे, तुम्ही बसने प्रवास करता आहे, तुम्ही बसमध्ये सुद्धा तो मंत्र जप करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. एकदा मंत्र पाठ झाला की तुम्ही काम करता करता पण जप करू शकतात किंवा तुम्ही जर कुठे जाताय येताय, तुमच्याकडे समजा देवाजवळ बसून करायला जप वेळ नाही येत, निदान एक माळ तरी तुम्ही देवाजवळ बसून जप करा आणि नाही जप तर तुम्ही काम करता करता सुद्धा करू शकतात. आणि ज्यांना ते करा, ज्यांना पाठ वाचायचं ते पाठच वाचू वाचा शक्यतो. पाठ वाचताना तर आपल्याला हा मंत्र म्हणावाच लागतो, पण ज्यांना पाठ वाचायला बसायला शक्य नाही त्यांनी मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. त्यानंतर बघा आपल्याला रोज हा आपल्या कुलदेवाची सेवा म्हणून हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा रोज म्हणायचा. प्रत्येकाला बोला, असं काही नाही की घरातल्या ज्याला समस्या आहे, ज्याला काही प्रश्न आहे त्यानेच बोलायचं. प्रत्येकाने कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवा प्रत्येक घरात झाली पाहिजे. आपल्या सप्तशती दुर्गा सप्तशतीमध्ये दिलेलं आहे बघा की ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही ना त्या दिवशी, म्हणजे ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही तर त्या घरामध्ये त्यांनी दिवसभरात केलेलं सगळं पुण्य त्यांचं जळून जातं किंवा त्यांच्या पुण्याचं काही म्हणजे त्यांना काय कितीही त्यांनी पुण्य करो पण त्याचे काहीच त्यांना जमा होत नाही, त्यांच्या खात्यावर ते पुण्य जमा होत नाही, कारण की तिथं कुलदेवीची सेवा नसते. तर असंच असतं, कुलदेवी कुलदेवाची सेवा याच्यासाठीच करायची असते की आपले जे काय आपल्या हातून दिवसभरात सत्कर्म होतात ना तर त्याचं आपल्याला पूर्णपणे पुण्य मिळत असतं त्यांच्या कृपा आशीर्वादाने. म्हणून आपल्याला काही नाही झालं तर रोजच्या रोज आपण नवार्ण मंत्राचे एक माळ करा किंवा श्रीसूक्त म्हणा किंवा आपल्याला सिद्धकुज्जिका स्तोत्र आहे ते बोला आणि मल्हारी महात्म्याचा जो मंत्र आहे आता जो मंत्र सांगितला तो मंत्र बोला. ते तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. मी असा मंत्र त्याच्यामध्ये पण देत पण आहे डिस्क्रिप्शन मध्ये, कारण की तो मंत्र खूप असा जवळ जवळ आहे, तो मग टाईप करायला ना याच्यामध्ये व्यवस्थित येत नाही, ते असं खूप त्रास होत होतो. आपण टाईप करायला एक जावं दुसरं शेजारचं तयार हे होतं आणि त्यामुळे तो मंत्र चुकायची शक्यता असते. मग मंत्र चुकण्यापेक्षा गुगलला डाउनलोड करा, नाहीतर आपल्याकडे हा ह्या असेल ग्रंथ असेल तर याच्यामधलं वाचून बोलत चला. तर आपल्या अशी कुलदेवाची सेवा आपल्याला मल्हारी षडरात्रमध्ये दोन दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या दरम्यान आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर आपण वाटल्यास मंत्र रोज एक वेळा वाचू शकता, परंतु मल्हारी महात्म्याचे पाठ आपल्याला ह्या सहा दिवसात जास्तीत जास्त करायचे. तुमच्याकडनं जितके जास्त होईल तितके, मी असं म्हणत नाही तुम्ही इतकेच करा, परंतु मी सांगितलं की आपण सात करू शकता, चौदा करू शकता, एकवीस करू शकता, कितीही करू शकतात, पण जास्तीत जास्त जेवढे होईल तेवढे करा, कारण की कुलदेवाचा कृपा आशीर्वाद खूप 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 गरजेचा आहे आपल्याला. कारण की मोठे संकट आपले फक्त आणि फक्त कुलदैवतच, कुलदैवत म्हणजे आपल्या सगळ्यांचे बाप असतात. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या आईपेक्षा बाप आपल्याला मोठ म्हणजे आईपेक्षा असं म्हणता नाही येणार की आई ही आपले छोटे छोटे संकट दूर करत असते, पण मोठं संकट बापच दूर करत असतो. म्हणून आपल्याला कुलदेवाची सेवा प्रत्येकाच्या घरात झाली पाहिजे, कारण की त्यांची सेवा झाली तर आपल्या परिवारावर त्यांचा कृपा आशीर्वाद आणि संरक्षणाचा हात असेल. म्हणून आपण ही सेवा नक्की करा आणि आपल्याला कृपा आशीर्वाद त्यांचा प्राप्त हो अशी आपण स्वामी. आणि आपल्याला जर हा ग्रंथ हवा असेल तर आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देऊ, त्या डिस्क्रिप्शन मधल्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त आपल्याला ग्रंथ हवा असेल तर त्याच्यासाठीच आपण मेसेज करा, कॉल करा, फक्त ग्रंथासाठीच आहे हे मात्र लक्षात घ्या. कुठलाही प्रश्न असेल, समस्या असेल तर आपले फोनवर होत नाही हे मात्र लक्षात घ्या. नंबर हा फक्त ग्रंथासाठी असेल, ते मी डिस्क्रिप्शन मध्ये ग्रंथासाठी कॉन्टॅक्ट नंबर देईल, आपण त्या नंबरवर बघून आपण कॉन्टॅक्ट करू शकता. असो आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.